ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 301 ते 350. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, कासव सर्व बाजूने आपले अवयव जसे आत ओढून धरते, त्याचप्रमाणे जेव्हा हा पुरुष इंद्रियांच्या विषयापासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो, तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे. किंवा ज्याप्रमाणे कासव प्रसन्न असताना आपले अवयव पसरते किंवा मनास वाटल्यास आपल्या आपण आवरून धरते, त्याचप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात व ती जे म्हणेल ते करतात त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे. इंद्रियांनी विषयांचे सेवन न करणाऱ्या पुरुषाचेही केवळ विषय दूर होतात, परंतु त्यांच्याविषयीची आवड नाहीशी होत नाही. या स्थितप्रज्ञ पुरुषाची तर आसक्तीही परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते. अर्जुना, आता आणखी एक नवलाची गोष्ट सांगतो ऐक. जे साधक निग्रहाने विषयांचा त्याग करतात, जे श्रोत्रादी इंद्रिय आवरतात पण जिभेला आळा घालत नाही, त्यांना हे विषय हजारो प्रकारे घेरून टाकतात. ज्याप्रमाणे एखाद्या झाडावरची पालवी वरवर खुडून टाकली पण मुळाला पाणी घातले तर त्या झाडाचा नाश कसा होणार? ते झाड पाण्याच्या जोरावर आडव्या अंगाने ज्याप्रमाणे अधिक विस्तारत जाते, त्याचप्रमाणे रसेंद्रियांच्या द्वाराने विषयवासना मनात पोचतात. ज्याप्रमाणे इतर इंद्रियांचे विषय तुटतात, त्याचप्रमाणे रस, खाणे पिणे हा जिभेचा विषय निग्रहाने तोडता येत नाही, कारण त्यापासून जगणेच व्हायचे नाही. पण अर्जुना, जेव्हा साधक अपरोक्षानुभव घेऊन परब्रह्म होऊन जातो, तेव्हा त्याला अशाही रसनेचे सहज नियमन करता येते. ज्यावेळी ते ब्रह्म मी आहे असा अनुभव येतो, त्यावेळी शरीराचे काम क्रोधादी विकार नष्ट होतात आणि इंद्रिये आपले विषय विसरतात. हे कुंतीपुत्र अर्जुना, आसक्ती नाहीशी न झाल्यामुळे ही शोभ उत्पन्न करणारी इंद्रिय प्रयत्न करीत असलेल्या बुद्धिमान पुरुषाच्या मनालाही जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात. एरवी अर्जुना, ही इंद्रिय साधनांना दाद देत नाहीत. जे ती इंद्रिय उत्स्खलन होऊ नयेत म्हणून नेहमी जपून वागतात, जे आपल्यावर अभ्यासाचा पहारा ठेवतात, यमनियमांचे मनाला कुंपण घालतात व जे मनाला नेहमी मुठीत धरून असतात, त्या साधकांना देखील ही इंद्रिये अगदी कासावीस करून टाकतात. या इंद्रियांचा प्रताप हा असा आहे, ज्याप्रमाणे हडळ मांत्रिकाचा चकवते, त्याचप्रमाणे पहा, हे विषय ऋद्धिसिद्धीच्या रूपाने प्राप्त होतात आणि मग ते इंद्रियांच्या द्वारा साधकाला ग्रासून टाकतात. अशा पेचात मन सापडले म्हणजे ते मन अभ्यासाच्या कामी पंगू होऊन राहते, त्याचा अभ्यास जागच्या जागीच राहतो. इंद्रियांचा जोर हा असा आहे. म्हणून साधकाने त्या सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझाच आधार देऊन ध्यानात बसावे, कारण इंद्रिये ज्या पुरुषाच्या ताब्यात असतात त्यांची बुद्धी स्थिर होते. म्हणून अर्जुना, एक सर्व विषयावरील आसक्ती सोडून जो इंद्रियांचे सर्वस्वी दमन करतो, ज्यांचे अंतःकरण विषयासुखाच्या लालसेने फसले जात नाही, तो पुरुष योगनिष्ठेला अधिकारी आहे असे तू समज.
तो आत्मज्ञानाने निरंतर संपन्न असतो. त्याचप्रमाणे त्याला माझे परमात्म्याचे सुद्धा अंतःकरणातून स्मरण होत नाही. एरवी एखाद्याने बाह्यतः विषयांचा त्याग केला पण मनात जर काही विषयवासना असतील तर हा संपूर्ण संसार त्याला आहेच असे समज. ज्याप्रमाणे विषाचा एक थेंब घेतला तरी तो फार होतो आणि मग निसंशय प्राणही हानी करतो, त्याचप्रमाणे पहा, या विषयाची नुसती शंका सूक्ष्म संस्कार जरी मनात राहिली तरी संपूर्ण विचारमार्गाला घात करते. विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषाची त्या विषयात आसक्ती उत्पन्न होते. आसक्तीमुळे त्या विषयाची कामना उत्पन्न होते. कामना पूर्ण झाल्या नाही ती क्रोध म्हणजेच राग येतो. अंतःकरणात विषयांची नुसती जर आठवण असेल तर संग टाकलेलाही पुन्हा विषयासक्ती येऊन चिकटते व त्या विषयासक्तीमुळे विषयप्रीतीची इच्छा निर्माण होते. रागामुळे अत्यंत मूढता येते, अर्थात अविचार उत्पन्न होतो. मूढतेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते. स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजे ज्ञानशक्तीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा अधपतन होते. जेथे काम उत्पन्न होतो तेथे क्रोधाने आपले बिराड अगोदरच ठेवलेले असते आणि जेथे क्रोध आला तेथे कार्याकार्याविषयीची अविचार ठेवलेला आहेच असे समज. ज्याप्रमाणे सोसाट्याच्या वाऱ्याने दिवा नाहीसा होतो त्याचप्रमाणे समूहाची स्वारी प्रकट झाल्यावर स्मृती नाश पावते किंवा सूर्य मावळाच्या वेळेला रात्र सूर्य तेजाला ज्याप्रमाणे गिळून टाकते त्याचप्रमाणे स्मृती नाहीशी झाली म्हणजे प्राण्यांची दशा होते. मग सर्वत्र अज्ञानाचा अंधार होतो व त्याचेच आवरण सर्वांवर पडते. अशा वेळी हृदयात बुद्धी व्याकुळ होते. जसा जन्मांध पळापळीत सापडला म्हणजे निरुपायाने दीन होऊन सैरावैरा धावू लागतो, तसे अर्जुना बुद्धीला मग भ्रमण होते. अशा रीतीने स्मृतीला भ्रंश झाला की बुद्धीची सर्व प्रकारे कुचंबना होते. त्या प्रसंगी जेवढे म्हणून ज्ञान आहे तेवढे समूळ नष्ट होते. प्राण निघून गेले असता शरीराची जशी दशा होते त्याचप्रमाणे बुद्धीचा नाश झाला असता पुरुषाची स्थिती होते असे समज. म्हणून अर्जुना, एक लाकडाला टिणगी लागली असता ती एकदा का भडकली म्हणजे त्रिभुवनाला जाळण्यास समर्थ होते. त्याचप्रमाणे विषयाचे चिंतन मनाकडून चुकून जरी झाले तरी एवढे हे मोठे पतन शोधित येते. परंतु अंतःकरण ताब्यात ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेला राग द्वेष रहित इंद्रियांनी विषयाचा उपयोग घेत असूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो. म्हणून हे सर्व विषय पूर्णपणे मनातून काढून टाकावे. मग रागद्वेष आवड नाआवड आपोआप नष्ट होतील. अर्जुना, आणखी एक गोष्ट एक, रागद्वेषांचा एकदा नाश झाल्यावर इंद्रिय विषयात जरी कदाचित रममाण झाली तरी ते विषय बाधक होत नाहीत. ज्याप्रमाणे आकाशात असलेला सूर्य जगाला आपल्या किरणरूपी हाताने स्पर्श करतो पण त्या संगदोषाने तो लिप्त होतो काय, त्याचप्रमाणे विषयांच्या ठिकाणी अनासक्त आत्मानंदात तल्लीन व कामक्रोधरहित झालेला असतो आणि विषयातले ज्याला आत्मस्वरूपावाचून दुसरे काही दिसत नाही त्याला विषय कसले काय आणि कसली कोणाला बाधा करणार. जर पाणी पाण्यात बुडेल किंवा अग्नी अग्नीने पेळेल तर मात्र तो पूर्णावस्थेला पावलेला पुरुष विषयांच्या संगतीत लिप्त होईल. असा जो केवळ शुद्ध आत्मस्वरूप होऊन राहतो त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असे तू निसंशय समज.
अंतःकरण प्रसन्न असल्यामुळे त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्मयोगाची बुद्धी तत्काळ सर्व गोष्टीपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्ये उत्तम प्रकारे स्थिर होते. पहा, जेथे चित्ताला निरंतर प्रसन्नता असते तेथे कोणत्याही संसार दुःखाचा प्रवेश होत नाही. ज्याप्रमाणे अमृताचा झरा ज्याच्या पोटात उत्पन्न होतो त्याला तहानभुकेची भीती कधीच नसते, त्याचप्रमाणे अंतःकरण प्रसन्न झाले तर मग दुःख कसले आणि कुठले? त्यावेळी परमात्मे स्वरूपाचे ठिकाणी बुद्धी सहज स्थिर होते. ज्याप्रमाणे निवाऱ्याच्या ठिकाणी असलेली दिव्याची ज्योत मुळीच हलत नाही, त्याचप्रमाणे योगयुक्त पुरुष स्वस्वरूपी स्थिर बुद्धीने राहतो. मन आणि इंद्रिये न जिंकणाऱ्या मनुष्याच्या ठिकाणी निश्चयात्मक बुद्धी नसते आणि अशा अयुक्त मनुष्याला अंतःकरणात आस्तिक भावही नसतो. तसेच भावशून्य माणसाला शांती मिळत नाही, मग शांती नसलेल्या माणसाला सुख कुठून मिळणार? योगयुक्त होऊन राहण्याचा हा विचार ज्यांच्या अंतःकरणात नाही त्याला शब्दादी विषय आपल्या पाशांनी जखडून टाकतात. अर्जुना, त्याची बुद्धी स्थिर अशी केव्हाच होत नाही आणि तशी बुद्धी स्थिरतेची उत्कट इच्छाही त्याच्या मनात उत्पन्न होत नाही. आणि पहा, निश्चलत्वाची नुसती कल्पनाही जर त्याच्या मनाला शिवत नाही तर अर्जुना, त्याला शांतीचा लाभ कसा होणार? ज्याप्रमाणे पापी मनुष्याच्या ठिकाणी मोक्षाचा वास नसतो, त्याचप्रमाणे जेथे शांतीचा ओलावा नाही तेथे सुख चुकून सुद्धा पाय टाकत नाही. पहा, विस्तवात घातलेले बी जर उगवले तर शांतीहीन पुरुषाला सुख प्राप्ती होऊ शकेल. म्हणून मनाची चंचलता हेच दुःखाचे सार आहे. याकरता इंद्रियांचा निग्रह करावा हे चांगले. कारण ज्याप्रमाणे पाण्यात चालणाऱ्या नावेला वारा वाहून नेतो, त्याचप्रमाणे विषयात वावरणाऱ्या इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियाबरोबर राहते ते एकच इंद्रिय अयुक्त पुरुषाची बुद्धी हिरावून घेते. ही इंद्रिये जे म्हणतील ते तेच पुरुष करतात. इंद्रियांच्या नादाने जे जे वागतात ते विषय सागराच्या पलीकडे गेले असले तरी ते खरोखर गेले नाहीत असे समजावे. ज्याप्रमाणे नाव तीरावर येऊन लागल्यावरही जर वादळात सापडली तर ज्या अपायाला ती चुकून आली तोच अपाय तिला मागून पोहोचतो. त्याचप्रमाणे आत्मप्राप्ती झालेल्या पुरुषाने जर इंद्रियांचे लाड केले तर तो देखील पुन्हा संसार दुःखाने व्यापला जातो.